काय तुमचा प्रश्न काय?
औरंगजेबाची जी कबर आहे ती काढली जावी असं अनेकांचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म.
तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावरचं?
ठेवून काय उपयोग आहे? म्हणजे काय? आ, तो लुटायला झाला होता, चोर होता तो. त्याचं उदात्तीकरण काय करायचं? ते कसं करतात म्हणजे काय? आणि जे लोक दर्शनाला जातात त्यांना सांगा घ्या, त्यांचे वंशज आहे का ते दर्शनाला जातात, घेऊन जा तुमच्या घरी ठेवा ना. मग कोणतरी म्हणणार हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिमचा विषयच नाही या इथले. अहो तुम्ही जर शिवाजी महाराजांचं संपूर्ण जर बघितलं, त्यांचे जवळपास संपूर्ण ज्यांचे आरमारातले चीफ हे ते वेगवेगळ्या ह्याच्यातले होते ना, मुस्लिम समाजातले होते त्यांनी भेदभाव कधी केला नाही. असं आहे का? त्यांचे संपूर्ण जवळचे अंगरक्षक सुद्धा संपूर्ण होते. त्यामुळे ही काय ही हे बाणगुळ यांना काय खोदून टाका ना, असं काय किती लागतं? एक जे सी बी मारला खापकीन गेलं की गेलं, द्या टाकून कुठेतरी.